माध्यमापर्यंत शासनाकडे पोहोचेल ही अशी मी गोळी धरतो आणि विनंती करतो मला शासनापर्यंत पोहोचवावे महाराष्ट्र सरकारने जे प्रतिबंधिक लाव, कारवाई लावलेली आहे जी मच्छीमारीवर जे आता दोन तारखेला दोन जून ला, ला मच्छीमारी पूर्ण बंद झालेली आहे पूर्ण महाराष्ट्रातली चांगली गोष्ट आहे का आता मोठ्या जी मोठी मच्छी आहे ती प्रज्वलन साठी म्हणजे अंडी देण्यासाठी किनाऱ्याला येते त्याच्यामुळे ती मच्छीमारी बंद होते जर सर्व अंडी जर नाही दिली तर मच्छी वाढेल कशी त्यासाठी प्रतिबंध आणि जर सर ते झालं नाही तर मध्ये मच्छी वाढणार नाही आणि काही लोकांचं असं आहे जे खरोखर मच्छीमार आहेत त्यांचं जीवन त्याच्यावर आहे जीवन त्याच्यावर असल्यामुळे ते रात्री अपरात्री मच्छी मारला जाणारच आहेत त्यांच्यावर साधन नाही दुसरं काय ऑप्शन नाही दुसरं काय ऑप्शन नसल्यामुळे ते रात्री अपरात्री गपचूप कर मच्छीमारी करून आपलं पोट घरचं पाणी ते करणारच आहेत पुनर्विस त्यांचं पुनर्जीवन कसं जगायचं ते तसं करणार आणि महाराष्ट्र जी निधी येते किंवा जो काय पैसा येतो महाराज शासनाकडून जे तीन महिने जो बंद असतो आमचा तो हो चालू कधी होतो रक्षाबंधनच्या दिवशी चालू होतो नारलीपूर रक्षाबंध त्या दिवशी चालू होतो त्याला जवळजवळ कालावधी अडीच ते तीन महिने जातात अडीच तीन महिने मच्छी मारून खायचं काय आणि याच्यावर शासनाचं लक्ष आहे लक्ष असल्यामुळे आज जे काही मानधन येतं ते आमच्यापर्यंत पोहचत नाही मच्छीवाल्यापर्यंत पोहोचत नाही ते मधल्यामध्येच गायब होतं जे सोसायटी आहेत संस्था आहेत त्यांच्याकडे तेच गाय मधल्यामध्येच खाऊन जातात मच्छीमारपर्यंत पुन्हा पोहचवता कधी दाखवा तुम्ही का या वर्षी इथला फंड आलाय करोडचा कधीतरी दाखवा वाशिगाव पैसे आले ते प्रत्येकाला पैसे आले ब्रिजचे आले ब्रिज ब्रिजचे अटल छतूपन त्याचे किती पैसे आले प्रत्येकाला एक लाख पंचवीस हजार त्याचं कमिशन घाला वीस हजार रुपये सोसायटी वाल्याने असे ते लोक मध्ये मध्ये पैसे खातात सर आपल्या खोकला संस्कृती राहिली आहे की आपण स्वतःने जे करतात ते बंदी करत होते आणि ती संस्कृती आता राज्याने बंदी घात ते बरोबर आहे कारण संस्कृती नाही आता सृष्टी निर्माण केली भगवंताने त्याचं पालन पोषण करतोय राज्य सरकार आता राज्य सरकारने जे काम घेतले आता चांगलं आहे पण ते काम घेताना कुठेतरी मच्छीमारी बंद झाली त्यांना माहिती मच्छीमारी बंद झाली पण मच्छीमारी नव्याण्णव टक्के शंभर टक्के बंद होत नाही ती नव्याण्णव टक्के बंद होत नाही ती ऐंशी टक्के पण बंद होत नाही ती फक्त पन्नास टक्के बंद होती आणि पन्नास टक्के चालू असते इथं ऑल महाराष्ट्रात पूर्ण पन्नास टक्के मच्छीमारी चालूच असते गपचुप चोरी त्या साधन ते करणार काय मग तुमची मागणी काय म्हणजे तुम्हाला असं नाही वाटत की जशा प्रकारे डी पैसे येतात म्हणजे गवर्नमेंट कोणा काळात काही लोकांना पैसे डायरेक्ट अकाउंट मध्ये पाठवत होते तसं वगैरे मच्छीमारांना पण पैसे भेटले पाहिजे मच्छीमारांचा तो कार्ड बनवलाय कार्ड आहे मच्छी मारत जातो जो कार्ड आहे ना ज्यांना फरो करत त्यांना त्यांच्याकडे कार्ड नाही जे मच्छी मारले त्यांच्याकडे कार्ड आहेत ते शासनाने परत माझी विनंती आहे शासनाला का परत तुम्ही याच बाईट घ्या परत याच तुम्ही पूर्ण ऑडिट करा खरोखर कर मच्छीमार कोण आहेत आणि खरोखर मच्छीमार पैसे जसं लाडकी बहीण योजना खरोखर लाडकी बहिणी योजना मधून लाडकी बहिणीला पैसे जातात का त्या लाडकी बहिणीला त्या पात्राची बहीण आहे का ती तर करोड रुपये त्याची प्रॉपर्टी करोड जी आहे तिने पण फॉर्म भरला लाडकी बहिणी त्याला पण पैसे भेटतात आणि याच्यात माग झालंय मच्छीमार काय त्याला काही घेण देणार नाही त्यांनी फॉर्म भरून ते पैसे घेतलेले आहेत असं व्हायला नको